तानाजीराव सांगत होते की ऑक्सिजन आपल्याला पर्यावरणाचा समतोल जर राखायचा असेल तर आपल्याला ही प्रत्येकाने ही झाडं लावली पाहिजे आणि ती झाडं जगवली पाहिजे. त्या झाडाची चांगल्या प्रकारे जोपासना ही केली पाहिजे आणि निश्चित प्रकारे आपलं कर्तव्य आहे. ज्याप्रमाणे आपण घरातल्या आपल्या लहान मुलांची आपण काळजी घेतो, शाळेची काळजी घेतो, त्याच्या शिक्षणाची काळजी घेतो, पाट्या, पुस्तक, कपडे, लत्ता, त्याप्रमाणे आपण झाडाला सुद्धा एक आपला एक कुटुंब कुटुंबातला घटक मानून त्याला जगवलं पाहिजे, त्याची जोपासना केली पाहिजे, त्याला वाढवलं पाहिजे. तर निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना बंधूंनो एक त्याचं समाधान हे आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. आणि आजच्या दिनाच्या एक महत्व वैशिष्ट्य हेच आहे की बाबा शेवटी पर्यावरण खूप महत्वाचं महत्वाचं आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे आपण सर्वांनी हा जो ऑक्सिजन पार्क इथं उभा केलेला आहे आणि खूप लोकांनी यासाठी मदत केलेली आहे, ते सर्वांनी सहकार्य केलेले आणि सहकार्य काय भविष्यामध्ये सहकार्य पण करणार आहेत. त्या सर्वांचं मी निश्चित प्रकारे आजच्या दिनानिमित्त मी या सर्वांचे आभार मानतो. आणि किती झाडे टोटल झाडं किती आहेत आता?
ते आता वीस आपण लावलेत आणि नंतर ही डेव्हलप करून लावण्याचा प्लॅन आहे.
हम्म मी पंधरा वीस एकरामध्ये झाडं, आपण किती एकरात लावली? वीस एकरामध्ये किती झाड आहेत तुमची? चारशे झाड आहेत. आणि साधारणतः बघा कडबनवाडीतल्या त्या लोकांनी सात लाख रुपये वर्गणी स्वतः केलेली. पवार सरांचा हिस्सा जास्त आहे, पण तिथले लोक जर लोकांनी गावाने जर ठरवलं तर काय होऊ शकतं? स्वतःच्या खिशातले सात लाख रुपये गावकऱ्यांनी घालून कडबनवाडीचं जे ऑक्सिजन पार्क पवार सरांनी त्यामध्ये खूप मोठा पवार सरांचा वाटा आणला, बरोबर का? सरांचा वाटा आहे. शेवटी एक लक्षात ठेवा, हे आयुष्यभर राहणार आहे, आपली आठवण राहणार आहे. आपण कपडे घेऊ, बाकीच्या ठिकाणी चैन हाऊस माझ्या बरोबर, ते परत त्या वर्षाने आपल्याला ती आपल्याला ते दिसणार नाही, त्याची ती एक हे काय म्हणतो आपण त्याची, पण झाड ही नक्की आपल्या सगळ्यांना बंधूंनो राहणार आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आमच्या सांगितलं की तुम्हाला जिथं जिथं सहकार्य लागेल, गरज लागेल तिथं निश्चित प्रकारे वन विभाग हा आपल्याला मदत सहकार्य करणार आहे. आणि गोष्ट खरी बंधूंनो की वन विभाग कला अनेक मर्यादा आहेत, अनेक अडचणीत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा वाटतं की ही तर नको कारवाई करा, पण शेवटी त्यांचा नाही इलाज त्यांना कुठं. आणि काय झालंय हे व्हॉट्सअप वगैरे आता असं फार त्या दिल्लीला जातंय सगळं, कुठं कुणी काय केलंय, कुठं काय कुणी काय केलंय, विनाकारण त्यांना नाही इलाज काय ठिकाणी कारवाई करावी लागते आणि त्यांना रोषच पण सामोरं जावं लागतं. मगाशी कोणतं म्हणत होतं की कुणी पहिल्यांदा भाषणात मला वाटतं अण्णांनी सांगितलं की वन विभागाला वाटलं पाहिजे की ही माणसं आपली शंभर टक्के त्या लोकांना, मी सुद्धा तुम्हाला मी सांगतो, हे महाराष्ट्र शासन वन विभाग हे नावाला महाराष्ट्र शासन आहे, बाहेर सगळं चालतं दिल्लीचं.
हे सगळे कायदे वगैरे सगळे दिल्लीचे, त्यामुळं खूप अडचणीत अडचणीत सुद्धा तुम्हा लोकांना मदत करायचं काम काळेसाहेब आपल्या वन विभागाचे. अडचणीत आहेत, कायदा आहे, सगळे तुम्हाला लगेच मेमो आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी, परंतु ह्या गोष्टी कुठेतरी आपण कुठेतरी थोड्या हे करून शेवटी वन विभाग लोकांना नागरिकांना आपला वाटला पाहिजे, त्याच्याबद्दल आपली एक आपलेपणाची जाण झाली पाहिजे. शेवटी आपलेपणा आयुष्यामध्ये खूप महत्वाचा असतो. तो आपलेपणा आपल्यात कुठेतरी आपल्या अधिकाऱ्याची धाक वगैरे आपल्या अधिकाऱ्याची कुठे ठीक आहे, एखादा चुकला मग त्याला लगेच रेंगडायचं रेमडायचं असलं काय नाही, चुकला तर त्याला थोडी संधी पण द्यायची, त्याला काय गोष्टी करायच्या पण. अशा प्रकारचे आपण कुठेतरी लोकांना वन विभाग आपला असला पाहिजे, अशी एक मदत हे आपण बंधूंनो निश्चित प्रकारे केली पाहिजे. मगाशी भैयांनी भाषणामध्ये सांगितलं की शेवटी रुई असेल, हे बाबीर देवस्थान असेल, हे एक पावणारं देवस्थान आहे. आपल्याला माहिती आहे की आपण प्रत्येक वर्षी यात्रा करतोय, प्रत्येक वर्षी येऊन आपण नतमस्तक होतो आणि शेवटी एकदा बाबीर शरीर नतमस्तक झाल्यानंतर निश्चित प्रकारे बाबीर बुवा माणसाच्या प्रत्येकाची इच्छा हा पूर्ण करतो, अशी आपल्याला सगळ्यांना आपली एक प्रत्येकाला त्याची भावना आहे. बंधूंनो, मगाशी भैयांनी सांगितल्याप्रमाणे आपण मला माहित नाही पंचवीस पंधरा मधनं करता येईल ना आपल्याला,
हो, दोन पैसे देताना वेगळं अर्थ टाकून करा.
करता येईल, काय अडचण नाही.
चाळीस चाळीस लाख टाका.
तर आपण साधारणतः फक्त मला ते घेऊ द्या. नाही काय होतं, आपण घरची माणसं आहे. मी कुठं मी आता कसं आता त्या लिस्ट तर संपलेल्या आहेत, म्हणजे दहा कोटीच्या लिस्ट अजून बाहेर, म्हणजे लिस्ट फायनल झालेले आहेत, दहा कोटी रुपये आपल्याला त्यांनी दिलेत, त्याची नावं पण फायनल झाली. फक्त आपण आता मला वाटतं पाच कोटीची यादी पण आली बाहेर, पण अजूनही यादी आली बाहेर कोरोनामुळे आपण कुठं ती नाव यादी काही जाहीर केली नाही आणि आपण त्यामुळं ती थोडं जरा हे झालं ते पण ती यादी नंतर ती जाहीर होईल दहा कोटीची. तुमच्या गावात सुद्धा काहीतरी असेल, मला वाटतं शंभर टक्के असेल. तर इतके तर बाहेर मला माहित नाही तुमच्या आता ही काय झेडपीच इतकं दिलंय गावाला तुमच्या, त्यामुळे काय म्हणजे विषय येत नव्हता, त्यामुळं मला माहित नाही काय ते आहे का रुईमध्ये काय पाच कोटी यादीत नसेल अजून. पण ठीक आहे, आपण डायरेक्ट आपण ह्यालाच घेऊ पैसे, भैयांनी सांगितल्याप्रमाणे आपण कशाला मंदिराला चांगल्या प्रकारचं आपण करूया. आणि पंच्याहत्तर किती पंच्याहत्तर म्हणलं किती
करा बरोबर.
नाही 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 एक काय मला मी त्यांच्यामुळेच एक काय किती बी देईल, फक्त त्याला त्याला मर्यादा त्याला हे ते आपण बघू कसं करा हे करता येईल ते मला वाटतं ते काय द्यायला काही अडचण नाही काय.
पंचवीस पंधरा मामा काय अडचण नाही.
हा नाही नाही ते फक्त ते कसं ते जागा बिगा काय तर
काय अडचण नाही, काय अडचण नाही.
हा ठीक आहे ठीक आहे चालतंय, करू आपण चांगलं करू, फक्त लवकर चांगला प्लॅन बिन तोपर्यंत करून ठेवा, म्हणजे आपण हे करू सगळं करू.
आपण केलाय ना मामा डेव्हलप, आता डेव्हलप करा.
शेवटी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी आता काय असं लय आता आपल्याला लय बोलतोय तुम्ही नको, आता कोरोनामुळे काय बोलत नाही, शेवटी आपलं आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे आपण तिथं ऐंशी लाख रुपये, पंच्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी, ठीक आहे ऐंशी, बरं चाळीस चाळीस, चला चाळीस चाळीस ऐंशी लाख रुपयाचा आपण निधी आपण आपण तिथं देवस्थानासाठी देऊया. आणि शेवटी आपलं गाव असेल, मी आता फोनवर भाषणात किंवा स्पीकरवर तुम्हाला काय सांगण्यासाठी हे देऊन मानण्यापेक्षा तुम्ही शेवटी घरची माणसं आहे. ज्याला भाषणात वगैरे हे देव ते देव हे करू ते करू सांगणारी माणसं वेगळी. आपण घरातली माणसं नेहमीच आपल्या सुख दुःखात आपण एकमेकाला भेटतो, एकामेकाची विचारपूस करतो, एकामेकाला सहकार्य करतो, बरोबर शिंगाडे म्हणून. मग तुमचा वाढदिवस मगाशी राहिला, तुम्हाला शुभेच्छा द्या किरण. त्यामुळं ह्या गोष्टी ह्या बंधूंना निश्चित प्रकारे शेवटी आज आमच्यासारखे कार्यकर्ते राजकारणामध्ये आहेत, तुमच्याच लोकांना तुमच्यासारख्यांनी भक्कम पाठिंबा दिला, भक्कम आशीर्वाद दिले म्हणून आम्ही इतकं आज इतकं बोलू शकतो. नाहीतर हीच गोष्ट तुम्हाला मी सांगतो, आजही तुम्हाला मी सांगतो, आज आम्ही कुठे जरी असलो तर शेवटी आपला गाव, आपला परिसर, तालुका, आपली माणसं बंधूने शेवटी काही केलं तर विसरून चालत नाही. आणि कधी माझ्यासारखा कार्यकर्ता तुम्हाला मी आज सांगतो, मी कधी एखाद्या वेळेस दाखवायचो नाही. एखाद्या वेळेस पोलीस मला आज कळलं तुम्ही तंटामुक्तीचे अध्यक्ष आहे, तुम्ही म्हणजे सर मी दाखवायचो नाही, पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, बाबीराच्या साक्षीनं सांगतो, तुमच्या सगळ्यांवर तर माझं प्रेम, माझं लक्ष हे आयुष्यभर राहणार आहे. त्यात कुठेही किंचित थेंबही काही थेंबही काही पडणार नाही. पण बाबांनो कुणी रागवू नका, मामाने बघितलंच नाही, मामा बोललेच नाही. शेवटी मला खूप टेन्शन आहे रे बाबांनो, आता काय तुम्हाला मी बाबीराच्या साक्षीनं सांगतो मला.